बाबूराव आज काय पाया पडा नाही आला का? रोज येतो, आज काय दिसत ना कुठं. आला आला. लय उशीर गेला रे आज.
झाला उशीर भाऊ, बायको येऊन जाय ना.
का बरं?
ते म्हणजे सारखेच फिरते हो राहते तुम्ही, काही घरी कामधंदा पाहते का नाही?
त्या बायकोची काय चूक आहे?
काय
अरे तू जसा गेला ज्या गावाला गेला त्याच गावाला थांबवतो, परत घरी येतो का?
तुला तर माहिती आहे आपलं काम कसं आहे.
अरे तसं नाही ना, पण मग घरी लक्ष द्यायचं नाही थोडंफार.
आता तू स जोडीला असल्यावर लक्ष राहील का भावाला?
नाही नाही, परत ना मावलं घरचं पाहून नाही, मी घरच्याला विचारतो.
हा
मग आता मी चालू आहे दर्शनाला.
काय वहिनीने मला काल फोन केला, ते बरं कुठे जोडीदार?
काय
काय नाही म्हटलं, बरोबरच आहे म्हटलं, घरी आलं. आता काय सांगत तो बा सारखंच.
काय म्हणतो बाय, काय म्हणतो?
काय
मी फिरले गेलता का नव्हत्या?
काल फक्त दर्शन घेतलं नाही फेरी नाही, मग आपल्याच्या नाही म्हणा फेरी भाऊ.
फिरलं ना गेलं का बरं?
नाही बाबा, लय मोठी राहते फेरी ती.
नाही मला म्हणत होते फिरला, पण मला जा बा, तुम्हाला सगळं गेलं ते मी नाही गेलो.
नाही नाही, मी फक्त आहे ना भाऊ दर्शन घेतलं आणि परत तुम्हाला सांगतो मेन गेटनंच दर्शन दिलं आम्हाला.
जा पुढच्या एकादशीला मग काय परत दर्शन घ्यायचं, आंघोळ बिंघोळ करायचं.
हा चालेल ना, जाऊ ना पंढरपूरला चाल.
पंढरपूरला तुया म्हणत हो काय?
हा जाऊ पंढरपूरला जाऊ.
आता तू आहे बाप
हा काय आपण फुपन काय काय आता काय पैसे नाही पाहायचं रे, देव करायचं म्हटलं पैसे नाही पाहायचं कधी.
पर्या बाई, तिकडे जर गेला ना हे पिण्या खाण्याचं सगळं बंद करायचं.
नाही नाही, डायरेक्ट बंद आहे आपलं.
नाही तर मग काय जायचं तिकडं नाही का नाच करायचा. त्या मागच्या टायमाला नाही गेला तू, माळबाला गेला आणि पका प्याला,
आता ते काय होतं हे होतं
पका पका प्याला पका प्याला माटा नाही घाला नाही.
खातच नाही आलं.
मग काय करता रे?
तू गज उठवायचं पण कायच
काय ते तुझाच पाडला तर पका व काही बी काय म्हणलं आता तुला मागून गाडीवर बसता ये ना.
मागल्या अवघड झालं.
नाही ना, गाडीवर बसता ये ना, लय हाल झाली.
आता काय काम चालली तवाले?
काम काय नाही बा, आता वाटाणा काल कोरला होता, निघाला दोन बासके होते ऐंशी किलो बरं.
हा किती निघाला रे? चांगला भाव गेला.
हां, नव्वद रुपये गेला तर नव्वद रुपये गेला, बरं झालं म्हणलं.
अरे वा, चांगला गेला मग.
ते खोड्या उरकत नाही रे.
ते बोट एवढ्या सांगा आता निघती नाही लवकर.
आणि बरं ते ते मी पेप बेडवर लायले ना, त्याला बसून घेता येत नाही, ते वरच्या वर बसून कोडता येते.
हा बेडो हा का?
हां, त्याचं काही नाही छान.
हां हां बरं आहे, चल चार रुपये होतील ना.
नाही पैसे होते पैसे.
मिरची कशी काय मिरची तवाली?
मिरची बरी, मिरची हा मी मिरची ढळली ना रविवारीच ना ते चार जाळ्या ऐंशी रुपये किलो आपल्या ठोक ना दिले ऐंशी रुपये किलो.
चांगलं. आता डळल डळे. अरे बापरे, अरे मग तर लय भारी काम झालं. मग पन्नास किलो असेल साठ एक.
हा साठ किलो भरले, बरं झालं का नसल्यापेक्षा काय का.
अरे हां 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 ए शिरपत, ए शालूची पोरग आहे.
हम्म? चालूची पोर
हा रे, कुठे जाते?
काय जाते रोज जाते बरं.
कामाला लागले काय कुठं?
आता शाळेत म्हणा होतं दप्तर नाही
हा बॅग दिसते माझ्या.
आणि शाळेतलं पोरं लवकर लवकर गेलं.
हा ना, कॉलेज यावं टायमान थोडं जाते.
हं?
हां हा हा
अरे काय बाताची पिढी ना भाऊ, बेकार झाली. नजर कावडी बावडी तिची.
अरे एवढी बरी पोरगी आहे शालूची, मी आजच पाहिली बरं का.
हा ना, लग्न लग्न करून टाका माहिती ना
मग तिला कळायला पाहिजे ना पोरीच्या आईला.
कर ना तुझ्या भाषेला
मग देईल का?
विचारून पाहू शकला.
मग पाहू विचारून, मग काय पाहू विचारून.
हा
काय मी पहिल्यांदाच पाहिली बरं की पोरगी.
हा का बरं तुला माहिती आहे?
नाही रे बाय, मी बरं शालूला अजून पोरं सोरच होईल नाही काय.
हा पोरं सोर होईल नाही, पहिलीच पोरं चालू होती, पहिलीच पोरं.
हां हा का
कधी गाडी येते काय माहिती. जायला खूप दूर जायचं अजून तर. कोणी आलं तर बरं होईल. खूप लेट पण झालाय. अरे समय.
चला पटकन जायचंय. अरे चित्रा, काय ग?
अरे काही नाही रे, कॉलेजला चालले होते पण मग मला बसच भेटणार आहे.
हा का?
हा, उशीर झाला वाटतं बसला.
अरे तुला तर म्हणलं इलेक्ट्रिक स्कूटी घेऊन टाक, कुठं बसच्या झंझटमध्ये पडायचं.
हा अरे पण आता आई कधी घेऊन देते काय माहिती.
मला बोलायचं ना यार तू चित्रा. हं?
बरं जाऊ दे आता. मी काय म्हणते, मला सोडतो का तू कॉलेजला?
हां मग सोडतो म्हणजे काय आता, का थांबलो कशासाठी तुला?
बरं खरंच ना?
हा मग तुला घेऊनच जाईल आता.
हा ना, बरं झालं. अरे ती बसची कवर वाट बघत बसावं आणि कॉलेजला पण उशीर होते.
हा एक काम कर, तुझं कॉलेज किती वाजता सुटणार आहे?
माझं कॉलेज काहीतरी दोन वाजता सुटेल, दोन तीन वाजता.
हा का? मग असं कर, तीन वाजता सुटलं का तू मला कॉल कर.
हा. हा का, मला घ्यायला येशील का मग?
नाही घ्यायला ते येईलच येईल. आपण काय करू, इलेक्ट्रिक शोरूम आहे ना स्कूटीचं, त्याच्यामध्ये जाऊ.
हा. बरं चालेल.
हा जर असली ना जाऊ दे मग मी घेऊन देतो ना तुला. मग नंतर काय तुला एकदा डाऊन पेमेंट दिलं ना वीस एक हजार रुपये लागतील जरा तर.
हा चालेल. हम्म.
मग नंतर सांगाल मावशीला मी.
चालेल ना मग.
हां हा मग डाऊन पेमेंट काय तीन साडेतीन हजार ई एम आय राहील आणि त्याच्यामध्ये काम होऊन जाईल.
हा चालेल. आणि आई देईन मग पैसे, मग काय नाही. हा तसंच करावं लागणार, नाही तर नाही आई ना घेऊन देत नाही आणि ते रोकटोक कर.
एक काम करू ना आपण, डायरेक्ट सरप्राईज देऊ आज जर.
आईला.
हा <laughs> आज जर हा आज जर आपल्याला पसंत पडली ना लगेच काम करून आलं बस.
वाव खरंच. लगेच घेऊन येऊ. हा बरं चल आता कॉलेजला तर चल.
हो हो चल चल.
बसू का?
हा बस,
हम्म, चल. बरं झालं बाबा तू आला.
भारी काम झालं ना.
मग काय.
चल.
अवघड झालं बाबरा, बोलता बोलता पोर गाडी बसून गेली.
शिरपत? हा ना, शालू वहिनीची पोरगी आहे.
शाळेत तुला नका नका ते बोलायची.
अरे पण आता हा कोण होता काही कळालंच नाही.
कोण पण होता काय?
हे पण का रे, पण त्या पोरीचं वय काय, तो तो वयात जास्त आहे ना ते.
हा ए बाय, एकदा प्रेम झालं ना त्याच्यावर काय वय राहत नाही.
हा हा ते तर आहे.
एकदा जीव पडलं त्याच्या काय.
हा ना,
आता त्याच्या वयाचं काय, पण मग नेमकी काय जंगट असेल.
म्हणजे शिवाय का मग ती का काही बरं बस आता तिला का माहिती रोजची जाते तिला का बस काय कळत नाही का बसचा टायमिंग?
पण शालू किती गप्प बसते हा.
हा मग
दुसरं असतं तर.
शालू आहे ना जाकडाला करते स्वतःच आहे ना, तिला वाटतं काय दुसऱ्या पाहायचं वाकून असं आहे.
हा हा. आपलं आपलं टोळ जाकून दुसऱ्याचं वाक. हा तशी गमत आहे तिची.
बरं मी काय म्हणतो, हे चल भूकही लागली, चल मामाळ्या चल
काय चाल ना मग. मी मी का ते तुला चाल चाल म्हणते, तुला चाललंय का
चल मामाळ्या तुला जेवण करू.
चाल.
हा मग येऊ गावात वाटलं.
स्वयंपाक का बरं वाट पण
हा तू चाल, नसला तर परत बनवला तर बायकोला.
नाही तर मग काय होईल, तिथे जायची तेवढंच खवळायची.
हा नाही नाही
काय बाई या लोकांना सांगितलं कसं करून ठेवले, कवा नाही त्या काय माहिती सरपण बी नुसतं तोडून आणि दिलं ठेवून इथं. आता गाडी घेऊन लगेच न्यावा ना त्यांनी. काय काय नाही अहो, ते गाडीवाले सरपण घ्यायला बोलवलं, ते आलेच नाही अजून.
काय चाललंय काजल वहिनी? ते सरप तोडलं काय?
हा तोडून टाकलं ना हे काय आता.
काय तुम्हाला काय ग- घरकुल आलं का?
हा चाललंय हे म- केलं केलं आता.
घराचं काम चालू केलं बा? अरे बरं बरं रानातच
बरे बरे बरे
हो मग
आहे, रानातच येऊ राहिला राहिला बा आता.
मग काय बरं इथं सगळं आपलं आपलं,
बरे.
हा
तिकडं बी काय अर्ध, इकडं बी काय अर्ध.
नाही बरं बरं गावात आहे नुसतं काय मोकार गर्दी करायची.
मग ब हे थोडं निवांत होतं पोरांच्या ह्यानी.
सांग ना बोल ना सांग.
वहिनी बरं झालं तुम्ही निवंत पळत आले आता.
काय सांगा त्या,
काय बा गावात राहणं एवढं सोपं नाही राहिलं आता.
काय झालं?
तुम्हाला काहीच माहित नाही का?
नाही
या बाबू पाय डोळ्याला पाहिलं आम्ही दोघांना.
डोळ्यानं पाहिलं, डोळ्यानं.
हो डोळ्याला
पावा ना
डोळ्यांनी पाहिलं.
पावा ना आम्हा दोघायला.
पावा ना पावा ना आम्हाला.
अहो काय झालं सांगाल तर खरी.
ती शाल वहिनी नाही का?
हा शालू होती माझी मैत्रीण.
हा आहे.
हा हा कॉलेजला जाते ती.
आणि तिची पोरगी कॉलेज जाते का अजून?
कॉलेजला नाही एका पोरासंग लफड आहे तिची.
हा कॉलेजला. भयो काय बोलताय?
हो, आम्ही डोळ्यांना पाहिलं.
अहो इडस मो रस्ता उभी होती कवाची ना, आम्ही तिकडं बसेल, आम्ही दोघ पाहतोय हो.
हा
आणि एक गाडीवाला आला आणि दोन तीन मिनिटं बोलला आणि जसं गाडीवर टाकलं ना घेऊनच गेला.
हा तिथं बसती जाते
रोज रोज बसनं गेली जाते का?
नाही ना, आम्हाला शरमली नाही ती पोर.
हा घाबरली आम्हाला ती
नाही घाबरली,
नाही?
डायरेक्ट. हा
बोलली बोलली ते टांग मारून बसली ना.
पण मी पाहते कायम, पण मग काय बसनीच जाताना पाहते तिला पण.
अ, वहिनी बसाव गाडी काय ना, पण तो गाडी चालतो ना त्याच्या मोर येतो तोंड
हा
हा डायरेक्ट असं
आयला म्हणलं आता
आई बया बया बया,
सांगा आता. हा
अवघड झालं अवघड वहिनी.
तिला सांगितलं का तुम्ही शालू?
नाही भाऊ आपण कायला सांगू, तिला पटत ना, आपण कायला सांगायचं.
काय आता ती माहिती नाही कशी उरफाटी बाई, ती उरफाटी बाई.
हो
हा लय ना तोंड नुसतं वासा वासा करते
हा ती
हम्म, पण नाही ना असं थोडी आता पोरीची जाते काही सांगायला पाहिजे ना, म्हणजे आधी सावध नको कवायला.
मग.
वहिनी जर सांगा गेलं तर म्हणजे आमच्या पूर्वी तुम्ही अवदळ घेता काय.
हा
ती ती उरफाटी चालणारी बाई, ती सुसळ चालणार नाही.
तुला सांगता आलं तर सांगतो असं काय बा.
हे
एक काम करते, मला जायचंच होतं आज तिच्याकडं, अं, मग पाहते तिच्याकडे विषय काढून काय म्हणते काय नाही.
पैसे काढून म्हणा शिरपतराव बाबराव मला सांगितलं म्हणा तुला पटत तर पाय म्हणा,
हा
उद्या वहिनी त्या फुलं कमी जास्त झालं तर मग ते तुम्ही पाहून.
झालं काही कमी जास्त मग. हा
हा ना मग काय उगाचच गेली पुढं काय झालं डोक्याला ताण ना ना.
कोणा तोंडाला हात लावता येईल का?
मी काय म्हणते, मी तर सांगलच आणि तुम्ही सांगून द्या.
नाही नाही आम्ही नाही आम्ही नाही आम्ही नाही आम्ही लांब ती ऐक मी काय तो एक बाबूराव एक सोडून चार चौकांच्या गाडी बसू, आम्हाला काही गेलं नाही.
आम्ही नाही बाबा भाऊ ते बाई इतकं अवघड आहे, गावाला नाही झाली ती बाई. हा आम्हाला काय करायचं
अहो असं कसं काय चौकांच्या आपली गावची इज्जत आहे, किती बी म्हटलं तर गावातली पोर आहे ना, असं काय करते?
हे बघा तिला जर आम्ही दोघं जर बसले ती चांगली आमच्या पाहती, मग तिला जर लाज वाटला असेल तर वाच वाटत असती तर ती गाडी बसून गेली असती का?
आता ती पोर नाही कोणाशी जास्त बोलत चालत.
तिच्या आईला सुद्धा शरम वाटते, आम्हाला बोलल्याशिवाय जात नाही.
हा मग
आता ती काय एवढी पोरगी कोणाला ओळखीत नाही, ती काय एवढी येते कॉलेजला येते आणि घरी जाते, ती कोणाला काय ओळखीतही नाही एवढी.
पण गावातली माणसं तर ओळखीते ना, काही माणसं गावातले भाऊ.
अहो पण एवढं काय पाहते, पण एवढं काय तिला.
बरं जाऊ दे वहिनी, तुम्ही तुम्ही जाक नाही टाकी त्याच्यावर ना. बरे
हम्म, बरं बरं मला जायचंच आहे आता थोड्या वेळाने, जाते मी, मग बोलते मी तिच्याशी.
हा बर,
पण तुमच्या कानावर पडलंच आहे तर सांगून द्या आम्हाला असं म्हण.
नाही कानून नाही पडलं, डोळ्यांना पाहिलं, कानानं नाही.
डोळ्यानं पाहिलं कानानं नाही, डायरेक्ट डोळ्यानं दोघायच्या.
हा, मग जे डोळ्याने पाहिलं ते सांगा असं म्हणत होती मी, मी तर सांगायलाच.
हे बघ झाली भेट तिची आमची, तर सांगणारच आहे
तस हा नाही तर मग काय करायचं?
हम्म, बरं बरं चालेल.
तुला. हा असं ए चल,
कोळशाची कोळसे द्यायला की हात काळे करीत बसायचं.
आता काय वावराकडे चालले काय?
हा येतो ना जेवण बिवण करून, चल.
बाई ती शालूला सांगायचं म्हटलं तर मोठा जाळच उठल, पण जाऊ दे पावा सांगूनच द्यावा. चाल जाते मी तिच्याकडे जाते लगेच. शालू
लय काम पडले बाई.
काय करू राहिली?
काय ग ये ना, काय नाही बाई, हे काय
ये ना इकडं, इकडं वल्लाय मी नाही येत तिकडं, ये तू.
ये बाया, तुला काय वल्ल खाते होय? हा
अगं तसं नाही का, आता वल्लय मग ये इकडं, काम आवरलं असेल तर.
काय बाया वल्लय म्हणे.
अगं तसं नाही म्हणत मी, घरात येतेच ना मी.
हा
झालं का तुझं काम आवरलं?
ते काय बाई आवरले, आताच भांडे बिंडे घासले आणि ते पाय ना ते टप्प वल्ले पडले, म्हणले जरा वाळायला टाकाव.
हा हा चित्रा कुठे?
हा ती गेली कॉलेजला.
कॉलेजला गेली?
हा
कशी जाते ग ती कॉलेजला?
जाते ती बसने कधी गाडीने कशी बी जाते.
हा ना, नाही ग असंच विचारलं ग.
हा काय ग
अगं म्हणजे व्यवस्थित आहे ना असं म्हटलं.
व्यवस्थित म्हणजे तुला काय तिला काय शिंग बिंग फुटले वय? हा
ए भैया तुझ्याशी बोलायचं तर लई असं हे बाई तू अशी करते ना, सांग सांगावं तर ते असं.
मग तू माझ्याशी बोलताना विचार करून बोलत जाय. तू का म्हणून विचारू राहिली असं ती कशी जाती काय जाते?
ए बाई तू माझी मैत्रीण आहे म्हणून तुझ्याशी चांगलं सांगायला आले काही गोष्टी.
हा तू माझी मैत्रीण आहे म्हणूनच मी पण तुला विचारते.
हे बाई मला कळालं ती कोणत्या तरी पोराच्या गाडीवर गेली.
हा काय पोराच्या गाडीवर आणि माझी पोरगी काय बोलते ती काजल तू म्हणे मैत्रीण आहे तू, आणि अशा मैत्रिणीच्या पोरीची बदनाम्या करते वय?
हा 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 आता बदनामी नाही करायला आली, असं ऐकलं म्हणून तुला सांगायला आली चांगलं का आधीच विचारपूस कर कोण आहे का.
हा काय तुझ्या तुझ्या
आता मला माहिती आहे, मला चांगली पोरगी एवढं माहिती आहे ना, मी म्हणणाऱ्याला मी मला माहिती आहे ती कुठं रोज बसनी जाते येते, एवढं मी काय अशी वागणार आहे का?
मग मग अगं पण मग तुम्हाला विचारायचे पहिले तुला कळायला पाहिजे होतं.
तुझी पोर काय?
हा
अगं मी तुला विचारायलाच आली का कोणाच्या, म्हणून मी आधी काय विचारलं, बसनी जाती कशाने जाते असं विचारलं ना तुला आधी, चांगलं विचारलं तुला आणि फक्त सांगायला आली का लोक असे चर्चा करू राहिले म्हणून मी तुला सांगितलं.
काय चर्चा करू राहिले लोक? हा काय करू राहिले सांग, मुर्दा बसवला त्यांचा.
अगं तू लगेच अशी तापत नको जाऊ बाई,
मग माझ्या पोरीबद्दल चर्चा काय? मला तर असं वाटू राहिलं ना आता कोण आहे कोण आहे ते मला सांग.
तू जाऊ दे शांत वय, मी आपलं म्हणून तुला सांगायला आली.
आपलं म्हणून सांगायला आली. हा मला
ते काय गेलं होय की आली काय?
अं, हा म, तिच्याकडे आले जराशी काम.
हा.
शाल वडी तर लय नाका नाका ते पुढे तवा.
<laughs> पाहते बाई कशी.
काय झालं पाहते पाय म्हणजे कशी?
हा?
हे आणि नाकाने कांदे सोलायचं काय आलं मग?
आओ
नाही नाही,
नाकाने काय कांदे सोलतो तुम्ही? काय कसे बुक्कीने कांदे फोडता बाई?
दुसऱ्या दुसऱ्याचं जर असतं ना
हा
बा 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 अख्ख्या गावात अख्ख्या गावात केला असतं.
तर तो गावात
अहो तुम्ही विचार करून बोला ना, जाऊ दे ना.
नाही खरं त्याला काय हे बाय डोळ्याचं काय नाही ऐकून नाही, आम्ही डोळ्यांना बघितलं, डोळ्यांना.
डोळ्यानं डोळ्यानं वहिनी.
मी काय म्हण
अहो तुमच्या डोळ्याने तुम्ही काय पाहिलं मला ते तरी सांगताल का?
ऐका मी काय म्हणते, डोळ्यांनी पाहिलेल्या सगळ्याच गोष्टी खऱ्या राहतात का?
हा
मधुकर
ऐ सर थांब थांब.
ऐक तू आता मी तुला सांग, ऐक ऐक हा हा हा
नेमका मला सांगा, ये इकडून ह्या बॉर्डर तुका ह्या बॉर्डर घ्यायचे काम चालू काय चालू आहे मला सांगा.
ऐक ऐक जे सांगितलं
माझी शालवर तुम्ही झाकण टाकायचं वरून झाकण.
काय बोल राहिले
मी नाही त्यातल्या कडीला वाटली.
ते.
हम्म.
ये बाई? अरे काय मला काय कळलं ना तुम्ही काय बोल राहिले?
तोही ना सरळ मात्यानं लग्न करून दे.
हा बस.
माझं लग्न ह्या वयात?
नाही नाही,
तो नाही हो, तो नाही बाय, तो पुरीच आहे.
अगं तुझं ऐक आता, तुला मी जे सांगत होती ना ते हेच मला बोलले दोघ जण.
पुरीचं पुरीचं
काय बोलले?
तिला कोणाच्या गाडीवर पाहिलं या दोघांनी.
बरे बा वहिनी, तुला का बाय तुला राग आला तरी चालेल का रे बा?
बसा नका जायना, पण वय पाहून बसायचं का नाही?
हा बरं तू पोर कॉलेज जाते का?
हा
का नाही जाते ती?
ती बसनी जाती.
बरोबर आहे ना?
हा
बरं आता आम्ही तिकडे मंदिराजवळ बसलो होतो आम्ही दोघं, बरं का.
हा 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 हा.
ती रस्त्यावर उभी होती, तिनं फोन करून बोलून घेतला. आता तो बरं बोला तर वय तर पाहायचं ना. वय झाले, वय वय पाहायचं का नाही
अहो अहो कोणाचं वय पाहिजे नेमकं तुम्ही सांगता का आता काय झालं ते?
त्या पोराचं?
अगं त्या पोराचं वय सांगू राहिले ते.
हा
पोराचं माझ्या पोरीचं काय संबंध आला?
आता गोडा करू बसती परत आणि डायरेक्ट त्याच्या पुढे असं तो आणि
त्याच्याच गाड्या बसून गेली ती. बरं जाऊन दे, तू गाडी चालू दे पुढे असं तोंड तिचं.
हा सांग आता.
आम्हाला शरम वाटली, शरम आम्हाला, आम्हाला शरम.
अहो तुम शरम वाटली तुम्हाला बोलायला शरम वाटली, पाहिलं नाही शरम वाटली तुम्हाला?
आता काय करणार, काय करणार?
हा त्या मंदिराच्या थांब तू थांब आता, तू काहीच बोलू मला, तू का बस आता यांच्याकडे पाहतेच मी.
ऐका गाडी ऐक ऐक ना
त्या मंदिराच्या वाट्यावर काय बसत तुम्ही? देवाचं दर्शन करायला जाता का लोकांच्या उचापाच्या पाहायला जाता तुम्ही? हा
आम्ही दर्शन करूनच बसेल होतो.
काही बी माझ्या पोरीवर आरोप करू नका, खोटे नाडे तुम्हाला सांगून ठेवते.
केवढ्याची पैन हरण.
केवढ्याची बहीण हारता तुम्ही?
दिस हे बघ, दिसलं म्हणून तुला सांगितलं.
हा
काय दिसलं? कोण पोरगा होता तो?
कोण आता काय ना आपलं ओळख ना बाबा बाहेर गावचा आहे तो.
हा, ओळखीचा नव्हता भाऊ. आपल्या बाहेर गावचा कोणतरी. हो
आता मी काय पाहिलं नाही बाई, त्यांनी मला सांगितलं म्हणून मी तुला सांगायला आले.
हा या वहिनी सांगितलं म्हटलं सांग बस समजून तिला जाऊन.
आता ते म्हणे मैत्रीण आहे.
जर का हे खोटं निघालं तर मग तुम्ही आणि मी नाही ना.
हा चालेल चालेल का?
आम्हाला वर फाटत टांग.
हा वर पाठवा.
आणि जर खरं खरं निघालं तर, खरं निघालं तर
उरफट नाही आहे सुरपट,
हा
मग मला उरफट टांगा.
पण मी काय म्हणते, तुम्ही एकदाच पाहिलं ना, दम धरावा जरासं, अजून दोन दिवस पाहत्या, चार दिवस पाह.
चालेल चालेल. वहिनी पटता का बरं एकदा पाहिले म्हणजे सतरा लोक जर पाहिले हो काय झालं मग काय करायचं?
हे आम्ही ना
बाई
अरे तुला सांगते हे रिकाम टेकडे त्या मंदिराच्या वाट्यावर बसता आणि याच्या त्याच्या नुसत्या कावळ्यासारखे नजर राहते यांची.
शालवाने आम्ही कोणाला सांगितलं नाही, बघ दहा पंधरा लोकांना सांगितलं गावात, बाकीला कोणाला सांगितलं
दहा पंधरा लोकांना सांगितलं फक्त.
अग बाई एक काम करा ना, ते डपडं घ्या आणि दौंडी पिटा ना दौंडी गावात.
हा हा नाही आज आता लगेच.
हा
विजा जाईल तुझ्या पुढची विजा जाईल.
हा
हा आमच्या काही इज्जत बिज्जत जाणार नाही, मला माझ्या पोरीवर सारा भरोसा आहे. हा हा हा
ऐक, आहे ना भरोसा, मग आता घरी येऊ दे तिला. शांत तू शांततेत घे ना. त्यांनी काय सांगितलं तर लगेच तू उडा मारू राहिली.
तुला विश्वास नाही पटणार आम्हाला माहिती आहे.
थांब ना जरा.
अरे
जरा शांत तर होय ना. आपली एकच नाण्याची बाजू कशाला पाहू राहिली तू? दुसरी बी बाजू पाहायची ना.
हा
थांब ना जरा, आपली पोरगी येऊ दे ना घरी, आल्यावर पाय ना.
तळा आता कधी चंद्र झाकलाय?
बाई तू बी ना एक काम करते, तू
हा
हा.
त्यांच्या बरोबर बोल, मी जाते घरी. मला ना एक काम पडते, ते गाडीवाले
शाल वहिनी,
काय एक हाताने टाळी वाजते का?
येणार आहे.
वाजू दाखव मला.
शाल वहिनी काय पैसे बिसे आणते घरी ती?
अहो भाऊजी काय बोला त्यावर तुम्ही बी?
ए पैसे घाल ती तुला
हा
आय आ माझी पोरगी काय तुला आलतू फालतू दिसते काय?
काय
नाही नाही, मग लोकांच्या गाड्या बस
हा आ, लोकांच्या गाडीवर बसते तर वा रे वा,
ह्या बा, कोणाच्या लेकरावर बोट उचलताना आपल्या पाठीपोटी आहे.
थोडं व्यवस्थित बोले बाबा.
हा
व्यवस्थित मी का
नीट बोलायचं माझ्या पोरीला बोलता नाही. हा पहिले सांगून ठेवते.
हा
आपल्या बी पाठीपोटी द्यायले देवाने, असं कोणाला लगेच नाही हे करू.
नाही नाही, विषय तो नाही वहिनी.
मग
मी काय तो एवढी आम्हाला पोच लागली नाही ना.
आणि तुमच्यासारखे ना आम्ही पोरींच्या भाडी खाणारे नाहीये बरं का, सांगून ठेवते.
अगं नको ना चिडू शालू, गप्प ना जराशी, शांत बसा ना भाऊजी जरास.
मग कसे बोलता का हे? हा
आणि मी काय होतो पण मग कसं आहे ना, येळत त्या पुरीला द- लग्न करता ना.
ए माझी पोरगी मी पाहिलं ना काय करायचं, लग्न करायचं का नाही करायचं ते.
बरोबर मी काय ते ऐक मा बाचल देऊ टाक जागे.
अय, दे द्यायच्या पैसा देऊ टाक.
बर
हा तुझ्या भाच्याला आणि माझी पोरगी.
बेकाम होईल, बेकाम होईल.
ऐक ऐक,
हा
अय किती काळा आहे,
हा
ओ जा, शांत बसा बरं
एक वर काळा आहे पोरगा,
हा
तुम्ही.
त्याला नजर होणार नाही कोणचीच.
बरं भाऊ तुला बी नजरच होत नाही कोणाची म्हणूनच.
बाया काय, ऐ मी चालले, माझी ती गाडी घेणार आहे लाकडं घ्यायला, मला जाऊ द्या. त्यांनी पाहिले मी लाकडं भरीत होते, गाडीवाला येऊ राहील.
थांब ना, कुठं चालली तू?
नाही नाही मला काम आहे, लाक गाडी घ्या येणार आहे ना लाकडं भरायला.
तो सदा कामच चालली बा.
मा बाई असं थोडी आहे, मी फक्त सांगायला तुम्ही आता बघा.
अगं पण तुम्ही तुला मी काय म्हणते, हे असे लोक सांगतात पण तू तर माझी मैत्रीण आहे ना, तुला कळायला पाहिजे ना.
मी सांगेल. ऐक, मी मी तुला नीट विचारायला आली ना, मी तुला काय बोलली, आपली एक नाण्याची बाजू खरी आहे का खोटी आहे, ये पाहू दे ना आधी.
शाळवाईनी ती शाळा बंद कर, शहाणी असेल तर तिला घरी ठेवी, घरी ठेवी, शेती कामात घाल, शेती कामात घाल.
हा शाळा बंद कर. हा तुमचं ऐकून तुमचं ऐकून काय मी माझ्या पोरीला शाळेत जाणं बंद करेल भाई.
ऐ हा पोरीला येऊ दे मग काय निवड निवड बा, थांबा तर तुम्ही इडच.
हा हा तू बी लवकर ये.
वा तुझं कॉलेज का सुटेल तर आपण थांबायचं
हा येते मी गाडी पाहू.
हा ये
काय?
हा तोवर को आम्ही थांबणार नाही.
नाही नाही तिचं कॉलेज का सुटेल तो थांबू आम्ही.
मग थांबा नाही तर जा, तुम्हाला कोणी आमंत्रण दिलं होतं की इथं? हा
काय काय करायचं?
पाहू येऊन नंतर चल.
जा मग पाहू आम्ही आमचं काय ते आल्यावर विचारते पोरीला मी काय ते.
हा म्हणजे
अरे शालवाईनी ना पूर्व झाकण टाकी, <laughs>
हा का <laughs> जाऊ का काय करायचं?
काय म्हणले तुम्ही?
झाकण टाकी झाकण.
झाकण टाकायला मला काय माझी पोरगी माझी दुश्मन आहे काय? हा अरे आई आहे मी तिची आई, माझ्या पोरीचं चांगलं वाईट कळतं मला.
नाही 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 ते काय मग त्याच पोरासंग लग्न करणार आहे का?
अरे कोणता पोरगा पण मला ते नीट सांगा.
आपल्या आ- आपल्या गावातला नाही ते.
बरं फोन करू पाय बरं, तो पुरे फोन करू पाय बरं, फोन करू पाय बरं.
ती काय वर आहे म्हणा म्हणा बस मध्ये का गाडी होय बस विचार.
हा विचार फक्त जाऊ
लई पंचायत बाय तुम्हाला घरचं झालं थोडं ज्ञान घडलं थोडं घरच्या भाकरी खातात लोकांच्या कुटाने करतात.
फोन सुद्धा स्विच ऑफ.
वहिनी फोन करा
ते बाय जे आहे ते सांगितले तुला.
तुला.
फोन तर वा फोनच बंद येऊ राहिला.
पाहिजे ना?
फोन तर बंद आहे.
त्या बाय त्या बाय त्या बाय त्या बाय.
हा मग पाय ये बाबा त्या बाय पाय आता पाहू आता सांग.
आता खोटे का खोटे का खोटे?
हा पाहिजे ना आता पाय हसू की तू चालत बरं का हिला,
वय लय खुश झाली.
सुटला कॉलेज?
हिला चालत आहे.
हा बस नाही भेटली का?
मावशी वाटच पाहत होती काय?
हा मी म्हणलं लय वेळ झाला अजून कशी नाही आली.
हा का?
हा बरं झालं तू घेऊन आला तिला.
बरं बरं. हा ना.
हा
सांगायचं तिला ते गाडीचं
काय? हा अगं आई, आम्ही गेलो होतो इलेक्ट्रिकची गाडी बघायला, पण काय आम्हाला आवडलीच नाही ती.
काय झालं मग? का म्हणून नाही आवडले?
नाही आवडली ती.
थोडी रेंज कमी होती चल आता चांगल्या रेंज आली का मग घेऊ.
हा
बर तुला आवडले तेव्हा घे चांगले. हा हा हा
खरंच ना बाई, बघितलं ना?
पाय रे पाहिलं
हा हा.
हा
गाडी घेऊन जाणार तो.
ते माझं ते
हे कोण आले?
हा
कोण गाडी घेऊन देणार आहे?
तो काय तो त्याच्या गाडीवर गेल तिथं.
पाहुणे कुठले?
पाहुणे
हा
हेच गावात आहे आम्ही.
हे असेच हे काय पाहुणे आहे का?
आम्हीच गावचे.
हा
अहो हे कोणाच्या दारात जातात तिकडं तिकडं.
तो कुठला तो कुठला
मी इथलाच आहे ना, गोडेगावचं.
कुठला? आणि इकडे का येत राहतो रोज?
अ अ तुम्ही कोण विचारणार आहे?
नाही नाही इकडे येतो का आला तू?
रोज
शिरप्या दहा आठ इकडे.
अहो
का का बरं
हा तू गाडी काय पूर्वी का घेऊन जातो रोज?
नाव तर नाही पुरी आमच्या गावातल्या.
हा बरं दहा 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 दहा
मग काय नेल्याने काय बिघडलं?
हा
रुपये.
नाही नेल्याने काय बिघडलं?
हा म्हणजे म्हणजे तू आमच्या गावाच्या पूर्वी व्हायला आहे का कॉलेज
समजा नेल्याने काय बिघडलं? हा अरे
होय का?
यायला त्याला?
ओ आज काय राहिले?
मग हा पदर
आय दांडा इकडे ना, दांडा तुमच्या चांगल्या जोडते.
परत या गावात दिसता कामा नाही,
हा पदरचं
हा
गावात दिसता कामा नाही.
पेट्रोल टाकीतो आणि पुरी वाहतो का तू?
पण का बरं तुमच्या गावात का बरं?
मग तुम्हाला नाही नेणार, मग तुमच्या पोरी घेऊन जाईन का?
हा मग
म्हणजे
म्हणजे काय म्हणजे भाऊ आहे माझा.
अरे अरे यांना पाहिजे ना वांजुट्यांना पोरी, यांना ऐका हे सांड्याचे ना.
म्हणजे त्यांच्या मागं कोण नाही म्हणून तुम्ही फायदा घेता का?
हा हा बाप नाही त्या पुरीला.
नाही का बरं कोण नाही? मी आहे ना, मी आहे ना, मी आहे ना त्याच्या, का बरं कोण नाही?
पाहता घे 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 तो तर
मग हायच ना, हायच ना, मग हायच ना, मग तो नाही तो कोण आहे दुसरा?
म्हणजे वहिनी तुला ते चालत बा.
काय
हा अरे काय बोलत तू दोन तोंडीवाणी?
म्हणजे तुम्ही काय काय चालू तुमच्या
हा
अहो तुम्हाला काय बोलायचंय मला नीट सांगा.
डोक्यामध्ये?
काय बोलत सांग.
अहो
डोळ्यात आली तरी गाडीवर तरी बरोबर तुम्हाला काय बोलायची?
अहो ओ
राईट
हा मग मी नाही नेणार, मग कोण नेल तिला
बाबूराव,
पाहिलं का?
गाडीवरती?
नाही बरोबर नाही ना भाऊ.
तिची हाऊस मीच पुरवील ना.
अहो मग
हे मग मुक्कामी राज आहे, मुक्कामी राज आहे.
<laughs>
राहील मुक्कामी मग.
मग ते त्याचंच घर आहे.
आमचं काय आम्हाला काहीच फरक नाही.
अहो घर त्याच आहे.
मी काय म्हणतो, लग्न करा, आम्ही आहेर करून टाकू,
हा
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 लग्न करा.
हा
आहेर करू टाकू आम्ही.
काय
काच लग्न का
तुमचं दोघायचं
कोणचं लग्न?
बरं?
आणि आता रा
अरे बहिणी माझी ती.
अय
काय काय
वहिनी.
बोजगाव,
तोंडाला पाप लावितो रे?
हा
हा
अय तुम्हालाच पाप लागल नालायकांनो.
हा
हा पाप लागल.
याच्याबद्दल बोलत होते होय तुम्ही?
मग हा कोण आहे मग?
अरे आरामखोरांनो, माझ्या बहिणीचं पोरग आहे, राखीला आलं होतं.
मग
बहीण आहे त्याची, बहीण भावाचं नातं आहे ते. नालायकांनो, बहीण भावाच्या नात्यावर आळ घेता तुम्ही.
राखेल आलते
अरे म्हणजे नाही नाही मला एक सांग
हा
रा कोणची ए कोणची राख झाली?
मावशी,
अरे राखी राखी
अरे रक्षाबद्दल आल तिची बत्ती.
मी ऐकलं राखेल आलता का नू
नाही म्हणजे बहीण भावाना बी गाडीवर जाऊ नये बा आजकाल.
बाई बघ ना बाई. आणि मला
अरे बहीण भावाकडे तरी चांगल्या नजरेने बघा तुम्ही.
हा हे अरे यांच्या नजरात पापी आहे तर यांना काय चांगल्या नजरेने पाहतील हे?
हा
हा यांना यांच्यासारखे सगळे दिसतात.
म्हणजे गाडीवर जर मुलगा आणि मुलगी दिसली म्हणजे सगळे लफडेवालेचे बा.
हा
बाबराव.
आता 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 दंड्याने कोणाला जोडायचं?
अरे भाऊ बहीण बी राहू शकता कधी कधी.
हा
कोणाला जोडायचं दंड्याने?
हा ये मावशी ते मी सोडतो यांना.
ए पर आम्हाला माहिती का?
जोड जोड
काय काय
ए ए
ते काय काय तुम्ही काय आळवट घेतो काय
जोडा जोडा जोडा.
म्हणजे
माझ्या?
हा
आळवट आळवट घेतो का
आम्हाला माहिती का?
नाही नाही ऐक ना,
माझ्या?
आम्हाला माहिती का?
हा
काय म्हणत होते म्हणे तुझी पोरगी पोराबरोबर गाडीवर बसून गेली.
नाही आता भाऊ बहीण चालले तर बोलशील का फोन देऊ का
ए
अरे बाबा ए
देऊ का यांचे एक?
ए बाबा ए रोज नाही का?
ते तुला काय कपाळावर लिहिलं का बहीण भाऊ म्हणून?
हा
हा
अरे मग
मग
काय बोलत तू?
विचारायचं ना, विचार.
विचारायचं विचारायचं मग पद्धत राहते काही.
हा सगळे तुमच्यासारखेच
चल बाबराव चल.
नाही
आहे.
आमच्या गावचं नाही नाही आमच्या गावचं माणूस आहे म्हणून आम्ही त्यांना विचारायला आलतो.
नाही काय विचारलं आलं?
मग
तुम्ही तुमच्या घरचं पहा ना मग.
आता आम्हाला माहिती आहे तुम्ही तुम्ही म- भाऊ भाऊ आहे म्हणून.
नाही तुम्ही सगळ्या गावात ठेका घेतला काय?
मग तुम्ही सख्खे
हा.
नाही तुम्ही विचारायला आले ते कोसायला आले होते?
मावस बहीण आहेत. नाही नाही, मावस भाऊ सख्खी मावस बहीण आहे तावली.
मग सख्खी नाही मग काय?
मग एक काम कर ना, तिला मागणं.
माझी लहान मावशी आहे.
ये तू कधी
मी काय तो
हा
येताना दिसला रे आम्हाला इकडे, बरोबर तू ये.
आयला मग तुम्हाला विचारून येऊ का मी?
मग काय?
बरं, ही तुझी बहीण आहे ना?
हा
कधी आता दिसला?
अरे मग तुम्हाला विचारून यावं का त्यांनी?
ए बापरे, ए बापराव जाऊ दे बरं, तू खोल पाय कुस.
त्याच्या मावशीचं घर आहे.
ही तुझी बहीण आहे ना, याच्या पास जाऊन टाका चला.
हम्म
हा देव टाक बाबा, चल.
हम्म, मी नाही का ना त्या विटावाल्या सोबत लग्न.
ए किती काळ आहे लय
ते आम्ही पाहू.
मग रोज विटा थापितो.
अजून तिला आहे ना इंजिनिअरिंग चालू आहे तिच्यावाले, शिकाल इंजिनियर होईल पाहू मग नंतर आम्ही.
हा बाया, ए ए तुम्ही नका तिचा भाऊ भक्कम
हा, दहा हजार रुपये.
ए तुमच्यापर्यंत काय आलं माझ्या बहिणीच्या लग्नाचं?
आहे पोरगा पाहिला. हा तिचा भाऊ.
हा
तुमच्यापर्यंत कोणी बोललं तुम्हाला माझ्या बहिणीचं लग्न ठरवा म्हणून?
हा बाया, म्हणजे आम्हाला नाही टेन्शन, तुम्हालाच बरं टेन्शन आलं.
हा
हा
ते कसं आम आमच्या गावात आम्हाला विजत प्यारी.
काय ना म्हणजे घरच्यापेक्षा लोकांना जास्त तकलीफ होती.
अहो त्याला आधार नाही कोणाचा.
हाय, हा एवढा मोठा भाऊ तिचा जिंदाबाद, आधार नाही.
मी आहे ना, मी आहे ना, तुम्ही काय टेन्शन घेता?
वा रे वा, भाऊ आहे तिच्या पाठीशी
हा,
हा
उभा.
बरोबर हा ना.
बरं मी काय तू काय घेतो का?
हा काय घेतो म्हणजे?
काय नाही घ्या, उलट तुम्हीच घ्या आता त्याच्या पटकी.
काय नाही घेतो. हा नाही मीच तुम्हाला दोन देणार आहे आता.
तुम्ही अंधारे का मी दंडे
घेत्या का तुम्ही?
नाही नाही
दोन दोन घेत्या?
देते ते ठेवून
नाही
नाही नाही.
आमच्या.
ये नाही.
हा
बरं चालू दे, येतो आम्ही.
हा का?
आणि आता डबल आहे ना, असं येऊ नका बरं तिची
हा परत
बरं बरं,
संशय नका बरं का.
मग दारात यायचं नाही सांगून ठेवते.
हा नाही तर लय बारीक करेल मी.
हा रिकाम टेकडे कुठले,
अरे जवळच निघाले रे.
घरच्या भाटके भाकरी खातात आणि लोकांचे कुटाणे करतात.
हा ना
मग तर बघ ना कसे बोला त्यात.
अगं बाई, मला येऊन बोलू राहिला ना, मी म्हणते का मला काहीच कळा नाही यांचं काय म्हणणं आहे. पोराबरोबर गेली कॉलेजलाच गेली का, आमकच झालं तमकच झालं धमकच झालं.
मावशी बरं का,
हा
आजकाल आहे ना लोकांची आता काय कंडिशन झाली ना, गाडी बहीण भाऊ जरी दिसले तरी यांना ते लफड्यावाले दिसतात.
हा लपडेवाले दिसतात.
हा म्हणजे प्रेमानं बोललं, प्रेमानं चाललं चायला म्हणजे काय जागाव का नाही बा माणसानं.
मग काय लोकांचे ना आजकाल बुद्धी आणि वृत्ती अशी झाली ना, काही कळायलाच मार्ग नाही.
बरं कुशाल मार मला मला मारायला दांडा काढला.
पाय ना,
हो ना बाई, कसं बाई अवघड आहे.
हा
मी तर म्हणते चांगला चोपून काढायला पाहिजे होता.
नाही जाते मरे, मोठे माणसं आहे बा, आपल्याला नाही वाटत असं चांगलं.
अरे काय मोठे त्यांना लाज आहे का काही?
हा
बिनलाजे काही बी म्हणतात ना ते घेतले जीवन लावली टाळूला, काही
टाळूला.
राहते मावशी असे दोन चार गावामध्ये राहते, त्यांना हेच काम राहत फक्त काड्या करायच्या लोकांच्या.
बोलायचं.
कोणी दिसलं तर डायरेक्ट त्याच्या घरी जाऊन पोहोचायचं.
पण तू थांब, मी आहे ना बरोबर त्यांना करेलच नीट. हा
नाही पण मावशी ऐक ना, एक दृष्टीने चांगलं बी माहिती आहे का, समजा ह्या असे जर घरापर्यंत जर लोकांनी सांगितलं ना आणि बायच्या दुसऱ्या पुरीचं जर काही असलं तर ते उघड फिक्स उघडकीस बी येतं माहिती आहे का?
हम्म हा
आहे का नाही?
हा हे बी बरोबर आहे बरं का.
एक एक दृष्टीने चांगलं आहे माहिती आहे का, आपला राग आला तो आता, पण ते कसं शेवटी वयाचा अनुभव याचा अनुभव मला तर व्यवस्थित वाटले.
हा
पण मग दादा हे चुकीचं आहे ना असं.
मी तर म्हणते ते नाही का,
नाही पण त्यांनी सांगायची पद्धत चुकीची होती हो.
हा
ते नाही का ते डिटेक्टिव्ह म्हणतात, डिटेक्टिव्ह.
हा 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 हा
हा तसे डिटेक्टिव्ह येते. हा पण आता आपल्याच पोरीबद्दल काही बोलले उद्या मग काय करायचं?
नाही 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 आता नाही बोलणार ते, सांगितलं त्यांना आपण.
आणि बरं ते इथंच येऊन बोलले, दुसरं गावकऱ्यांना बोलले मग.
अगं नाही ना, तो काळा म्हणला ना दहा पंधरा घरी जाऊन बोललो मी.
नाही आता बोलल्यावरती तुम्हाला फक्त कोणी काय म्हण
बाई बघितलं ना कसं मग चव जाते विनाकारण.
आणि ती काजल मावशी नाही का, ती बी आली होती तोंड चोपडेपणा करायला.
हा मग
मला म्हणती चित्रा कुठे गेली ग आणि कॉलेजला कशी जाती आणि कधी येईल आणि असं तसं आमकन धमकन, मला फार असं गोल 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 बिंगून माझ्याशी बोलत होती.
हा का?
हा आणि तेवढ्यात हे दोन माकडं आले.
हम्म असंच राहते लोकांना.
नाही पण एवढं तरी बरं झालं कमीत कमी मला बोलायचं चान्स दिला, त्याने सुरू केलीच आल्याला मारलं सर मला काही नसतं ना.
बाई नसतं मारलं आहे
हा मी बरं मारू दिलं असतं.
हा मग तेच ना. हा बरं मी काय म्हणतो मावशी, सात मारते सोड.
वा रे वा, हा
स्कूटी पाहिली आता ती तीनशे रे- किलोमीटर रेंज येईल ना, मी डाऊन पेमेंट भरतो तिला.
हा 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 ना रे बाबा, काय करतो, लय गर्दी राहती, वेळेवर बस भेटत नाही आणि काही नाही.
असं आहे ना, बसनं नाही जाऊ द्यायचं. हा, काय काय करायचं माहिती आहे का? डायरेक्ट तोंड बांधायचं, चष्मा लावायचा, इथून डायरेक्ट कॉलेज आणि कॉलेजवरून डायरेक्ट घरी.
निघायचं.
हा.
मी काय म्हणते, चांगले काय आणि भारी काय घेऊन टाकायचे, मोकळं व्हायचं तर काय
टेन्शन नाही कोणाचं. हा,
खरंय.
उद्याचं पाहायचं.
नाही नको रे, रेंज कमी तिची आली.
हा त्याच्यामुळं हा मग मला तेच म्हणायचं, एक तर आई परत घेऊन देत नव्हते, आता मुली घेऊन देत घेते मग जरा
घेऊन घ्यायची मग आपण चांगली घेऊन, दोन पैसे वाढव गेले तर गेले. हा,
बरं मग तुला वाटत तसं कर आणि चांगली गाडी घेऊन दे तिला.
चांगली.
हा
बरं
चहा बरं नाही,
हा चल
झालं चहा बी ठेवू, जेव
चहा
चल चहा करते.
जेव
हा चल, बरं बरं चल, बरं चल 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 भाऊ, चल चल,
बनव, जेवायला जा, मला लई भूक लागली. मी घरी गेलो नाही ना, तसं फिरत फिरत राहिलो इकडं. हा.
चल आई, मला पहिले बटाट्याची भाजी चपाती दे.
बरं चल.